पैसा पाहून भुलली असं म्हणणाऱ्यांना जान्हवीच्या नवऱ्याचं सडेतोड उत्तर. Bigg Boss Marathi 5च्या घरात धुमाकूळ घालणारी जान्हवी किल्लेकर कायम प्रेक्षकांच्या चर्चेत असते. गेले 4 आठवडे जान्हवीने तिच्या चुकीच्या वागण्यामुळे प्रेक्षकांची नाराजी ओढावून घेतली. मागील आठवड्यात मात्र जान्हवीने केलेल्या चांगल्या कामाचं रितेशने भाऊच्या धक्क्यावर कौतुक केलं. मात्र जान्हवीला सोशल मीडियावर होणारं ट्रोलिंग काही थांबायचं नाव घेत नाहीये. तिला तिच्या वागण्यावरून तर ट्रोल केलं जातंच, सोबतच तिच्या घरातल्यांना देखील ट्रोल केलं जाते. तिच्या पतीला देखील अशा बऱ्याच कमेंटचा सामना करावा लागतोय. याबद्दल जान्हवीचा पती किरण किल्लेकर याने एका मुलाखतीत भाष्य केलं आहे. किरण म्हणाले, मी तिला सोशल मीडियावर फोटो टाकू देत नाही. यामागेही कारण आहे. मला ते आवडत नाही, कारण मला कळतं की तिने माझ्यासोबत फोटो टाकले की लोक तिला बोलणार, माझ्या दिसण्यावरून बोलणार. लोक दिसण्यावरून खूप जज करतात. मला तिला उगीच कोणी बोललेलं आवडत नाही, म्हणून मी तिला रोखतो. आताही तेच झालंय ना, आमचे फोटो viral झाले, लोक मला काय काय बोलतायत, तिलाही खूप काय काय बोलतायत. पुढे ते म्हणतात, लोक मला दिसण्यावरून बोलतायत, माकड, इडलीवाला, गव्हर्नमेंट जॉब असेल याच्याकडे, खूप पैसेवाला असेल, डुक्कर पण बोलतात. किती खालची पातळी ही, दिसण्यावरून फक्त जज करायचं आणि बोलायचं. तिने माझ्याशी पैशांसाठी लग्न केलं असं बोलताय. मला त्यांना सांगायचंय, मी तुम्ही समजताय तसा श्रीमंत वगैरे अजिबात नाही. माझ्याकडे बंगला वगैरे नाही आहे. माझा एक बिझनेस आहे आणि जेवढं आहे तेवढं खूप आहे. आम्ही समाधानी आहोत. माझे मित्र मला पोस्ट वगैरे पाठवतात आणि विचारतात, तू कंप्लेंट का करत नाहीस? मी म्हणतो, कुणाकुणाची कंप्लेंट करायची, करू दे त्यांना काय करायचं ते. ते पुढे म्हणतात, मी म्हणतो तुमचं मत आहे, तुम्ही मांडा, पण तुम्ही जे शब्द वापरताय ते चांगले वापरू शकता. एखाद्याला चांगल्या शब्दातही सांगता येतं की तू चुकतोयस. हे फक्त 3 महिने आहे, नंतर कोण किरण किल्लेकर? जान्हवी किल्लेकरला सगळ्यांनी बाद केलंय, तिने तिचं करिअर खराब केलंय असं लोक बोलतात. ती दिसणार पण नाही. बघूया पुढचं पुढे. मी तिला सांगेन की बाई तोंड सांभाळ, तू हुशार आहेस, बोलताना फक्त विचार करून बोल, बोलताना माणूस कोण आहे याचा विचार कर. इतरांच्या ॲक्टिंगवर बोलणाऱ्या जान्हवी किल्लेकरचं करिअर चला तर जाणून घेऊया. जान्हवी किल्लेकरचा जन्म 11 ऑक्टोबर 1994 रोजी ठाण्यात झाला आहे. जान्हवी किल्लेकर ही विवाहित असून तिला एक मुलगा आहे. 2015 साली TV show Bhagya Dile Tu Mala अभिनयाच्या करिअरला तिने सुरुवात केलेली आहे. या मालिकेमध्ये ती सोनिया या भूमिकेत होती, जो एक व्हिलनचा रोल होता. याचबरोबर राधा प्रेमरंगी रंगली आणि दिल दोस्ती दुनियादारीसारख्या मराठी TV शोजमध्ये तिने काम केलेलं आहे. Koliwada Jhingla या मराठी चित्रपटांमध्ये जान्हवीने काम केलं आहे. जान्हवी एक शास्त्रीय नृत्यांगना देखील आहे. जान्हवी किल्लेकरचं खरं नाव भावना गायकवाड असं आहे. लग्नानंतर तिचं नाव बदलून जान्हवी किल्लेकर करण्यात आलं. जान्हवी ही मूळची अलिबागची आहे.